नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा havaman अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 9, 10 आणि 11 सप्टेंबर 2025 या तारखेचा. तर ह्या वेळेमध्ये वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यामध्ये काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये पावसाचा जोर कमी असेल. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दणकण बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा havaman अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घेऊ आपल्याला havaman अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरण बदलले असून 9, 10 आणि 11 सप्टेंबर 2025 या तारखेला महाराष्ट्राकडे भारताच्या पूर्वेकडून जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोर कमी बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती केरळ, कर्नाटक, गोवा हलका पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाची स्थिती ही नंदलाल, विजयवाडा, हैदराबाद, जगदलपूर, विशाखापट्टणम, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. कांतामल, राऊरकेला, धनबाद, कोलकाता हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत पावसाचा जोर कमी राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्राकडे पुढील 3 दिवसामध्ये जोर कमी राहील. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिरा, सांगझरी, गोंदिया, कोरेगाव, आमगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लांजीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोबरवाही, निपाणी, डोंगरीलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अडायल, गोथंगाव, पवनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, मौदा, धर्मपुरी, बार्शी, रामटेक, पारशिवनी, नागपूर, कामठी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
मंगळुरी, अकोला, खरबसर, घोटी, वनेरा, कामठीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिचवा, बडेगाव, उमरी, सावरनेर मध्यम स्वरूपात राहील. डोरली, कमलेश्वर, धामणा, काटोल, कर्जना, कोडाली, दत्तीवाडा जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. हिंगणा, पाचगाव, बोटीबोरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोरली, कोटवाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. वरोरा, भद्रावती, भाटाडी, घुगस रोड, चंद्रपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणीकारलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, कजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे अष्टी, मलचेरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, मुलसावलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव, गडचिरोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा, नाटी चौक, मालवेरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरमोरी, तुलमाल, डिगुरी, केमटी मेहता, देसिंग, कुरखेडा, पलेटोला, कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर, मार्कासा मध्यम पावसाचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट तुफान पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, बारबडीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवळी, कोल्हापूर, राळेगाव आणि इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, बुरकोकाटे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, आटगडलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, नांदगाव तसेच आसेगाव, मोझरीला मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, हरसालदानीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर नांदगाव, खंडेश्वर, पलेगाव, बाबुलगावला जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कलम, जामोडा, राळेगाव, दुर्ग, पिंपरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूर कॅपलाही जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवाई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, इनापूर, महागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, औंधाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, किनवटलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड मध्यम स्वरूपात राहील. पेटोमरी, भोकरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुंडलवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाथरी, सेलू, आष्टी, परतूर, मट्टा मध्यम पावसाचा जोर परभणी जिल्ह्याच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे जळकोट, वणजोग, रावणकोळा, उदगीर, मोरकी, लातूर रोड मध्यम स्वरूपात राहील. देगलूर, मध्यम स्वरूपात राहील.
मानेगाव, जाकाल, अरुंदा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उमरगा मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरांतपाल, किंतोट, औसा, बाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा, बर्डापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. धाराशिवमध्ये येडशीपेठ, कामेगाव, बेंबलीलाही मध्यम हलका राहील. पाटणजी किल्लांनी इकडे मध्यम स्वरूपात राहील. नळदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी, बेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कळंब, मानसा, तारकेटबोम, पातुरकडा हलका पाऊस राहील. येलम, चौसाळा, पाटोदा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धारूर हलका मध्यम राहील. बीड जिल्ह्याकडे वडवणी, मांजलगाव, तळेगाव, सिरसोल, सोनपेठ, गंगाखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळीला हलका पाऊस राहील आणि गेवराई, उमापूरला हलका राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गोलपांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, हंसाबाद, दाभाडी, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा हलका पाऊस या भागात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बलमटाकली, बक्तापूर, दहेगावनी, धाकीपाल, पैठण, बनास, नेवासा हलका पाऊस राहील. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर हलका पाऊस राहील. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, साईगव्हाण या भागात हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्याकडे बडगाव, पाचोरा, पौर, जामनेर, भोड, पिंपरीगोली, मोटाला, दिघी, नांद्रोणा, अडल बुद्रुक या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिघी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव आणि तसेच बाळापूर, गोरेगाव हे मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि चिखली, केलवाड, खुदनापूर, घाटबोरी, गिरडा, बुलढाणा मध्यम हलका पाऊस राहील. तसेच अकोला जिल्ह्याकडे अकोट, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड, आडलेवाडी, जळगाव, जमत, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, पिकरचना, खेडा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला तर जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड हलका पाऊस राहील. आणि तसेच धुळे आणि जळगाव जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्याही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. अहिल्यानगर भागामध्ये कोपरगाव शिर्डी, वैजापूर, गंगापूर, श्रीरामपूर, तालिकाबान, राहुरी, घोडेगाव तसेच घारगाव, मांडवे हलका पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, जामखेड, काडाष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. रायगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, नाशिक इकडे हलक्या स्वरूपात राहील. खोडाला, इगतपुरी, मुंडगाववाडीवारी हलक्या स्वरूपात राहील. आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, शिवालीबाई साखरे मध्यम स्वरूपात राहील. वसई विरार, सपाले, गोडमालवाडा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे.
रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाही हलका पाऊस राहील. पुणे जिल्ह्याकडे जोर कमी राहील. लवासा, जीटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा आणि तसेच गोरेगाव इकडे बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर, बारामती, लसुंबे मध्यम स्वरूपात राहील. बेंबले, टेंभुर्णी, वांगी, केरण या भागातील मध्यम पावसाचा अंदाज राहील. शेतपल, अंगार, मोल, वडोला, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, मंद्रुप आणि वलसंग, अक्कलकोट या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूर, भालवानी, मौद बुद्रुक, खर्डी, गेडी, चिनकी, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लगेच परिसर बघितलं असता सांगली जिल्ह्याचा दागलपूर आणि बिलर्जत, जळकाटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर या भागात राहील. आणि तसेच सातारा जिल्ह्याकडे, कोल्हापूर जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता राधानगरी, पोंढा, खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. आणि चांदगड, रामगड, सावंतवाडी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वैगणी, पोयपकासल, विजयदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपट्टण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकनसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसटपोट, सागदेव, महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.